सिंदूर मॅरेथॉन मानवंदना रण 2025. मित्रमेळा परिवार नाशिक जिल्हा व फिनिक्स करिअर अकॅडमी यांच्या वतीनं नाशिक road eagle sport ground, orange tree hotel समोर सिंदूर मॅरेथॉन 2025चं आयोजन केलं आहे. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून श्री दत्ताजी नाना गायकवाड, श्री गणेश भाऊ गीते, श्री किरण भाऊ डहाळे, श्री शरद भाऊ घुगे, श्री राजेंद्र भाऊ मोरे यांच्या उपस्थितीत होणार आहे. तरी सर्व स्पोर्ट्समन नागरिकांनी या सिंदूर मॅरेथॉनला उपस्थिती दाखवावी. या कार्यक्रमाचे आयोजन मित्रमेळा संस्थापक अध्यक्ष राजेंद्र कन्नू ताजने, डॉक्टर सौ सीमाताई ताजने, नगरसेविका नितीन sir, Swapnil sir, Sandeep sir, Neelam madam, Sunita Pagare, Sanjay Shelke, Sandeep sir, Prashant Pardeshi तसेच मित्रमेळातील सर्व सभासद, फिनिक्स करिअर अकॅडमी या सर्वांनी या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतलं.
नमस्कार, मी प्रांजल. आपल्या नाशिक रोडला सिंधू मॅरेथॉन होणार आहे, तरी पण सगळ्यांनी या. Please come. Jai Bhim, Bharat.
नमस्कार, मी नितीन जाधव सर, फिनिक्स करिअर अकॅडमी संचालक. फिनिक्स टीम आणि मित्र मेळावा परिवार नाशिक यांच्यामार्फत सिंदूर मॅरेथॉन 2025 मानवंदना रन आयोजित केला आहे. आपल्याला सिंदूर ऑपरेशनबद्दल सर्वांना माहिती आहे, तरी आम्ही या दोन संस्थेमार्फत आम्ही हा जो सिंदूर मॅरेथॉन रन आयोजित केला आहे, त्यासाठी सर्व नाशिकवासियांना मी आव्हान करतो की जास्तीत जास्त लोकांनी आपल्या भारतीय लष्करांना मानवंदना देण्यासाठी या मॅरेथॉनमध्ये सहभाग नोंदवावा, असं मी सर्वांना फिनिक्स करिअर अकॅडमीमार्फत आणि त्यांच्या टीममार्फत मी तुम्हाला आव्हान करतो की जास्तीत जास्त लोकांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवावा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
माझं नाव जयश्री डोंगरे आहे. नाशिक रोड येथे सिंदूर मॅरेथॉन भरवला आहे. नितीन जाधव सरांनी आपल्या देशातील सैनिकांना मानवंदना द्यायची आहे. त्याबद्दल सर्व नाशिककरांनी याच्यामध्ये जास्तीत जास्त सहभाग घ्या, ही नम्र विनंती. जय हिंद, जय भारत.
नमस्कार, मी फिनिक्स टीममधून नीलम जाधव. फिनिक्स करिअर अकॅडमी आणि मित्रमेळा परिवार यांच्यामार्फत सिंदूर मॅरेथॉन आयोजित केलेले आहे. तर मी हे जे मॅरेथॉन आहे, सिंदूर मॅरेथॉन, हे 15 जून 2025 रविवार रोजी असणार आहे. तर मी सगळ्यात जास्त महिलांना आणि पुरुषांना आव्हान करते की या मॅरेथॉनला एक मानवंदना देण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा. एक रन देशासाठी असं समजा आणि ह्या सिंदूर मॅरेथॉनला उपस्थित राहा. नमस्कार, जय हिंद, जय भारत.
नमस्कार, माझं नाव संजय रामदास शेळके. मी एक ब्लॅक बेल्ट आहे. महाराष्ट्र स्टेट लेवल किक बॉक्सिंग खेळलेलो आहे, सायकलिंग करतो आणि जावलिंग थ्रो, हॅमर थ्रोमध्ये मी भाग घेतलेला आहे, मेडल घेतलेले आहे स्टेट लेवलचे. तर माझं एकच सांगण्याचा उद्देश आहे की जो दहशतवादी हमला झाला होता आपल्या भारतावर, त्यासाठी नितीन सरांनी इथं सिंदूर मॅरेथॉन भरवलेली आहे. तर याच्यासाठी भरवलेली आहे का आपल्याला मानवंदना द्यायची देशाला, शहीदांना, त्याच्यासाठी शहीद मॅरेथॉन आहे. तुम्ही सर्वांनी सहभाग घ्या आणि देशासाठी एक तुमची सहकार्य असावं अशी माझी नम्र विनंती.
नमस्कार, मी Jayant Ashok Desai, national athlete player, gold medalist. आपल्या इथे नाशिक रोडला सिंदूर मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केलेली आहे. एक शहीदांना मानवंदना देण्यासाठी नितीन जाधव सर यांची फिनिक्स करिअर अकॅडमी व मित्रमेळा परिवार यांनी हे मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली आहे. तरी मी आवाहन करतो की नाशिक रोडवासियांना किंवा नाशिकवासियांना जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे व देशाबद्दल आपण काहीतरी देणं लागतो, त्यासाठी आपण एक मॅरेथॉन स्पर्धेत आयोजन केलेलं आहे, त्यासाठी तुम्ही सहभागी व्हावे.
मी तानाजी सखाराम भोर, वय वर्ष 68, आंतरराष्ट्रीय धावपटू आणि मी महाराष्ट्राकडनं महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करतो रनिंगमध्ये. 200 मीटर, 400 मीटर आणि 800 मीटरच्या कॉम्पिटिशन मी करत असतो आणि भारताकडनं मला दोन वेळा संधी मिळाली. सिंगापूर येथे मी भारताचं प्रतिनिधित्व केलं आणि 11 देशांमध्ये मी दुसरा आलेलो आहे. आणि मागच्या वर्षी मी भूतानला गेलो होतो. भूतानला पाच देशांमध्ये मी पहिला आलेलो आहे 400 मीटरला. तर असे या कॉम्पिटिशन मी 12 महिने करत असतो आणि मी एक आवाहन करतो आपल्या नाशिकवासियांना, नाशिक रोड आणि नाशिकवासियांना का त्यांनी ही जी सिंदूर मॅरेथॉन फिनिक्स करिअर अकॅडमीने आयोजित केलेली आहे ती खूप छान आहे. पहिलं वर्ष आहे त्यांचं आणि ह्या मॅरेथॉनला आपल्या नाशिकवासियांनी सगळ्यांनी साथ द्यावी, सगळ्यांनी भाग घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतो, आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने आपण या मॅरेथॉनला सहभाग नोंदवाल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
प्रतिनिधी रमेश पाळदे, KVR news 24 तास.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.